तर मित्रांनो, तुम्ही म्हणता ही दिंडी नेमकं कुठं चालली? तर मित्रांनो, तुम्हाला जर का माहिती करून घ्यायचं असेल ही दिंडी कुठं चालली, तर तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल, कारण की आपले गावातले काळे मेजर सर आपल्याला ह्या दिंडीबद्दल सर्व काही माहिती देणार आहे. तर माहिती चालू होते, बघू शकता. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एक माझ्या नवीन ब्लॉग मध्ये. तर आजचा आपला ब्लॉग होणार आहे गावामध्ये. तर आपल्या गावात दिंडी चाललेली आहे. तर आपले काळे सर आहेत. तर सरांना आपण दिंडीविषयी थोडीशी माहिती विचारणार आहे. तर दिंडीची माहिती आपण चालू करतोय. तर सर, दिंडी कुठं चालली आहे?
आता ताराबादला चालली ती.
तर मित्रांनो, दिंडी ताराबादला चाललेली आहे. सर, कशी म्हणजे मुक्काम कुठं आहे दिंडीचा, कसं आहे?
आता पहिला मुक्काम आहे डिग्रस मध्ये.
तर मित्रांनो, पहिला मुक्काम डिग्रस मध्ये आहे. आणि किती माणसं कसं काय जाणार आहे?
100-150 माणसं.
100-150 माणसं जाणार आहे. आणि कोणी किती वर्ष झाले तरी दिंडी जाऊ राहिली?
हे काय माहित.
सरांना पण नाही सांगते तरी.
खूप परंपरा जुनी.
खूप म्हणजे 30-40 वर्ष झाले सर बोलले. तर आणि कधी निघणार आहे? आज निघणार?
आज 11 वाजता.
10-11 वाजता दिंडी निघणार आहे. तर सर, दिंडीबद्दल काही माहिती सांगता येईल?
हा बुवाजी बुवांचा सोहळा आहे हा. देहरे गावातील सगळ्या ग्रामस्थांच्या सहकार्याने ही दिंडी जाते. दरवर्षी पंढरपूरून आल्यानंतर ही दिंडी परत दुसऱ्या एकादशीला ताराबाईला महिपती महाराजांच्या भेटीला जाते. त्यानंतर पंढरपूरची वारी कंप्लीट होते. तोपर्यंत वारी होत नाही, म्हणून आपण महिपती महाराजांच्या जातो. त्याला चौथं पंढरपूर म्हणतात ताराबाई. हा, त्याच्यामुळे मग त्या ठिकाणी आपण जातो आणि वारी पूर्ण करतो. मग गावातले सर्व वारकरी येतात. मग गावकऱ्याची जे वारीचा जो खर्च आहे सगळे गावकरी करतात. आपण भिकी वगैरे काय घेतो दिंडी सोहळ्यामध्ये. याच्यामध्ये हरिभक्त पिंपळे महाराज येत, लक्ष्मण दादा काळे येतं, तुळाजी गुरुजी लांजे येतो, ते महाराज मंडळी येतो, त्यांच्या सहकार्याने ही दिंडी जाते. या दिंडी सोहळ्याबद्दल सांगायचं म्हणजे आपल्या गावातील जे स्वयंभू मूर्ती आहे विठ्ठलाची, स्वयंभू मूर्ती निघलेली आहे या ठिकाणी. आणि त्याच्यामुळे या ठिकाणाहून जी दिंडी जाते ती अखंड सोहळा आहे दिंडीचा. आणि देहरे गावाची पार्श्वभूमी आहे की या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराज ज्यावेळेस नेवाशाहून आळंदीला पायी पायी चालले होते, त्यावेळेस त्यांनी या ठिकाणी मुक्काम केलेला आहे. ज्या ज्या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराजांनी मुक्काम केलेला आहे, त्या त्या ठिकाणी आपल्याला या मूर्ती जे आहेत ते स्थापन झालेले दिसत आहेत. जर आपण जर हर नेवाशापासून जर निघतो, हर 30 किलोमीटर अंतरावरती जर आपण जर चाललो तर हर गावामध्ये मला अशी मूर्त्या दिसतील. सांगत होते जातं की आपल्या गावातील एक स्वयंभू मूर्ती आहे. तर पुढे घ्या, आम्ही थोडस ठीक आहे. गावात ऐतिहासिक महत्व जादा आहे. सांगत मग बुवाजी बुवांची दिंडी, त्याच्यानंतर दामोदर शास्त्री यांच्या सहकार्याने आपल्या गावामधून हा दिंडी सोहळा दरवर्षी पंढरपूर आणि ताहराबादला जातो, त्र्यंबकेश्वर वारीला जातो, गोरखनाथ गडावर जातो, शिर्डीला जातो, गावाच्या मदत.
जय हरी.
तर मित्रांनो, आपण सरांकडून माहिती घेतलेली दिंडीची थोडीशी. आता इथून पुढे दिंडी आता निघणार आहे, तर दिंडीचा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. दिंडी पहिले गावाची फेरी घेणार आहे, तर गावाची फेरी घेणार आहे. तर जशी मागची पंढरपूरला दिंडी गेली होती तशी ताराबादला दिंडी चाललेली आहे, तर तिची पण फेरी होणार आहे गावामध्ये. तर ती पण तुम्हाला फेरी दाखवतो. कंटिन्यू करा पूर्ण ब्लॉग. आणि आता सर्व जेवढे पण दिंडीला वारकरी जाणार आहेत तेवढे येऊ राहिले, जमा होऊ राहिलेत. तर जमा झाल्यानंतर दिंडी इथून निघणार आहे. तर मी तिथून पुढे माझा व्हिडिओ चालू करतो आणि तुम्हाला पूर्ण दिंडी दाखवतो. तर सरांनी पूर्ण माहिती दिलेलीच आहे, अजून काही माहिती असेल तर सर नक्कीच देते. तर ब्लॉग आवडला तर नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त ब्लॉग पांगाव म्हणजे शेअर करा. तर मी दाखवतो आता तुम्हाला, कंटिन्यू करा. वारकरी आले ना तिथून पुढे आपला ब्लॉग चालू होईल. धन्यवाद. तर मित्रांनो, मी आता रथाच्या आतमध्ये आलेलो आहे नाही का. तर सरांनी खूप चांगली माहिती दिली. आता जेवढे पण वारकरी तेवढे येणार आहे आणि दिंडी गावातून फेरी निघणार आहे, तर मी बोललोय तुम्हाला. तर आता मी तुम्हाला रथाचा लुक दाखवतो पूर्ण, म्हणजे रथ कसं आहे नाही का आतमधून बाहेरून, हे तुम्हाला मी दाखवतो. कंटिन्यू करा ब्लॉग, बघू पुढे काय होतंय, किती वारकरी जमा होत आहेत किती नाही होते. तर जसे म्हणजे पंढरपूरला जेवढे आले होते त्याच्यापेक्षा कमीत कमी जास्त असेल असं मला वाटतंय. पंढरपूरला पण खूप जण गेले होते गावातून वारकरी, तर आज पण खूप जाणार आहे. तर मी तुम्हाला पहिले रथाचा लुक दाखवतो आणि मग तुम्ही कमेंट करून सांगा रथ कसं वाटला.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम तुकाराम, तुकाराम तुकाराम, तुकाराम तुकाराम, तुकाराम तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. हरी हरी.
काय भक्तीच्या त्या वाटा,
काय भक्तीच्या त्या वाटा,
काय भक्तीच्या त्या वाटा,
काय भक्तीच्या त्या वाटा,
दावाव्या सुभटा मज दावाव्या सुभटा,
मज दावाव्या सुभटा, मज दावाव्या सुभटा, मज दावाव्या सुभटा, मज दावाव्या सुभटा.
शूर आणि धीरा.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही सर्वजण की ताराबासडी आपल्या देहरे गावातून दिंडी निघलेली आहे. तर तुम्हाला जर का माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि खूप जास्त आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला लास्टपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल माझ्याकडून धन्यवाद.